नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नितीन गडकरी यांना कोटी कोटी रुपयामध्ये बोलायची सवय आहे, फार आधीपासून आहे ती, आणि ती आता सध्या ती ही सवय रुळली आहे ते, कारण दिवस बदलले आहेत. म्हणजे गडकरी काही दिवसापूर्वी म्हणाले होते की माझा मेंदू दोनशे कोटी रुपयाचा आहे, माझ्या मेंदूची किंमत महिन्याला दोनशे कोटी रुपये, असं गडकरी एका कार्यक्रमात काही दिवसापूर्वी म्हणाले. त्या लोकांनी ते एन्जॉय केलं म्हणजे. परंतु सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक पोस्ट टाकली आहे, त्यात त्यात दमानिया म्हणतात की हे गडकरींनी स्वतःचं मूल्य खूप कमी दाखवलं आहे, स्वतःला खूप कमी लेखलं लेखलं आहे. आणि असं म्हणताना दमानिया म्हणतात की गडकरींची गडकरींचा मुलगा निखिल निखिल याची Cyan Agro Industries and Infrastructure Limited he company आहे. सियान ॲग्रो, या सियान ॲग्रोचे शेअर्स दररोज वाढत आहेत, दररोज वाढत आहेत. म्हणजे गेल्या दीड महिन्यात चौपट झाले आहेत. म्हणजे या हिशोबाने गडकरींचा मुलगा दिवसाला एकशे चौवेचाळीस कोटी रुपये कमावतोय दिवसाला, असं कोण म्हणतात? दमानिया म्हणतात. म्हणजे गडकरी म्हणतात माझा मेंदू जो आहे महिन्याला दोनशे कोटी रुपयाचा आहे, इकडे मुलगा दिवसाला एकशे चौवेचाळीस कोटी रुपये कमावतोय असं दमानिया म्हणतायत. नेमकं काय आहे? पंचवीस जून रोजी सियानमध्ये, म्हणजे सियान कंपनी आहे गड निखिल गडकरींची, सियानमध्ये एक कोटी एकोणनव्वद लाख अडतीस हजार एकशे एकवीस प्रमोटर होल्डिंग शेअर्स होते. प्रमोटर होल्डिंग शेअर्स म्हणजे एक कोटी आणि एकोणनव्वद लाख वगैरे वगैरे एवढे शेअर्स होते. या शेअर्सच्या किमतीत आज शहात्तर रुपयाने वाढ झाली आहे. म्हणजे शेअर्स शहात्तर रुपयाने वाढले आहेत. म्हणजे एका दिवसाला निखिल गडकरींनी एका दिवसाला एकशे चौवेचाळीस कोटी रुपये कमावले.
म्हणजे हे गणिताचे हे आकडे, हे जादू आहे. म्हणजे ई ट्वेंटी म्हणजे इथेनॉल मिश्रित पेट्रोल, इथेनॉल काही प्रमाणात पेट्रोलमध्ये मिसळायला सरकारने परवानगी दिली आहे. त्या परवानगीनंतर अनेकांचं भाग्य उज उजळलं आहे. त्यात गडकरींचा मुलगा आहे सियान ॲग्रो. ई ट्वेंटी पेट्रोलची चर्चा जगभर आहे. म्हणजे इथेनॉल मिसळ मिसळलेलं हे पेट्रोल विकणं अनिवार्य केलं आहे सरकारनेच. म्हणजे पहा, गडकरींच्या मुलाचं जे कंपनी आहे सियान ॲग्रो, ही सोळा महिन्यात चाळीस रुपयावरून तिचा शेअर जो होता चाळीस रुपयात होता सोळा महिन्यापूर्वी, तो आज सहाशे अडुसष्ट रुपये झाला आहे. सहाशे अडुसष्ट म्हणजे सोळा महिन्यात चाळीस रुपयावरून सहाशे अडुसष्ट, म्हणजे ही वाढ जी आहे ही पंधराशे सत्तर टक्के आहे. आता इथेनॉल मिसळायला परवानगी दिली आहे, चांगली गोष्ट आहे, म्हणजे परंतु हे हे मिक्सिंग सुरू झाल्यानंतर पेट्रोलचे भाव कमी होतील वगैरे वगैरे बोललं जात होतं, पण तसं काही झालेलं नाही. पेट्रोल पेट्रोल आहे तसंच आहे. मग ही काय जादू आहे? म्हणजे म्हणजे मिक्सिंग होत आहे पेट्रोलमध्ये, तर पेट्रोल स्वस्त व्हायला पाहिजे. म्हणजे असे वेगवेगळे मुद्दे काढून सध्या गडकरींना घेरणं सुरू आहे. आता गडकरी म्हणजे गडकरी म्हणजे सर्व काम स्वच्छ आहे. गडकरी डिस्टर्ब झाले. गडकरी म्हटलं हो हे माझ्या विरोधात हे सर्व पैसे देऊन राजकीय हेतूने सोशल मीडियावर माझ्या विरुद्ध कंपेन सुरू आहे, मोहीम. खरं तर हा कार्यक्रम जो आहे सरकारचा आहे. इथेनॉल मिश्रित पेट्रोल हा सरकारचा कार्यक्रम आहे, सरकारी धोरण आहे. पण त्यात मला टार्गेट केलं जात आहे. गडकरींनी नुकतंच एका नागपुरात मीडियाशी बोलताना त्यांनी या या धोरणाचे, या बदलाचे फायदे सांगितले की शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं आहे, कारण शेतकऱ्यांना सध्या चांगला भाव मिळायला लागला आहे, उसाला, मक्याला वगैरे चांगला भाव मिळायला लागला आहे, प्रदूषण कमी झालं आहे.
आणि लोकांना स्वच्छ पेट स्वच्छ पेट्रोल मिळत आहे. ते एकूणच नेमकं हे काय प्रकरण आहे ते आहे, परंतु ते लोकांना तेवढंच कळतं की बा मिक्सिंग होत आहे तर काहीतरी स्वस्त स्वस्त व्हायला पाहिजे ना, स्वस्त का होत नाही? त्यामुळे लोकांनी आता शंका घ्यायलाही सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहाल मीडियामध्ये गडकरींच्या विरुद्ध पहिल्यांदाच बोललं जात आहे. मी तो इथे इथेनॉलचा जो कार्यक्रम आहे ई ट्वेंटीचा, त्याच्या विरुद्ध शंका उपस्थित करतायत. काही लोक कोर्टातही गेले आहेत, कोर्टाने फेटाळली आहे. ते असं सर्व वेगवेगळ्या पातळीवर नेमकं म्हणजे काय सरकार म्हणजे गडकरी जे म्हणतात की बाबा त्यात काही दम असेल म्हणूनच बोलतायत. मेंदूची शेवटी किंमत असते, त्यामुळे पण ते सर्व आहे पॉलिटिकलीच आहे. गडकरींना घेरणं सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या वेगवेगळ्या आघाड्यावर गडकरींना घेरलं जात आहे. त्यात ही पेट्रोलची आघाडी आहे, राज पॉलिटिकली त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण ते गडकरी आहेत, ते सर्वांना पुरवून उरतात, उरले आहेत असं आपण गेल्या अकरा वर्षात पाहतो आहे. त्यामुळे आता हे इथेनॉल मिश्रित जे पेट्रोल आहे ई ट्वेंटी, हे कोणाला खाणार की कोणाला पोचणार तारणार? कॉमेंट करा. नमस्कार.